माझ्याकडे ऑलिम्पियाड विभाग आहे, त्याच्यामध्ये आपण CBSE पॅटर्नवर आधारित शिकवतो.
माझ्याकडे दहावी नियोजन, स्पर्धा परीक्षा नियोजन आहे.
माझ्याकडं ST pass विभाग आहे. माझ्या कारकिर्दीमध्ये मालगाव, मानमुडे, सोनी बस चालू केली आहे.
माझ्याकडे परीक्षा विभागाचं काम आहे. वर्षभरामध्ये आपण एकूण सर्व सर्व वार्षिक परीक्षा, शाळा परीक्षा घेत असतो.
माझ्याकडे आठवी स्कॉलरशिप आणि आठवी NMS विभाग आहे. NMSच्या माध्यमातून आपण आतापर्यंत
माझ्याकडे शालेय स्वच्छता विभाग आहे. यामध्ये संपूर्ण शाळेची स्वच्छता त्यामध्ये येते.
माझ्याकडे प्रधानमंत्री पोषण शक्ती विभाग आणि सहल विभाग आहे, तो व्यवस्थित मी पार पाडतोय.
माझ्याकडे शाळा प्रवेश विभाग आहे. प्रवेशासंबंधी काम मी पूर्ण करतो.
माझ्याकडे आरोग्य विभाग आहे. विद्यार्थ्यांच्या आरोग्यासंदर्भात जे उपक्रम आहेत ते मी घेतो.
माझ्याकडे कला आणि क्रीडा विभाग आहे. नियमितपणे तो सुरू आहे.
माझ्याकडे सांस्कृतिक आणि स्नेहसंमेलन विभाग आहे आणि त्याचं वर्षभराचं नियोजन करून मी ते व्यवस्थित पाहतो.
माझ्याकडे आटप आणि मुलींच्या समुपदेशनाची जबाबदारी आहे, ती व्यवस्थितपणे मी पार पाडते.
माझ्याकडे IC विभाग आहे आणि आधुनिक तंत्रज्ञान तिथे शिकवले जाते.
माझ्याकडे ग्रंथालय विभाग आहे. अवांतर वाचनाची गोडी मुलांमध्ये निर्माण करते.
माझ्याकडे ऑलिम्पियाड कोर्स बायोलॉजी विषय आहे.
माझ्याकडे विज्ञान प्रयोगशाळा आहे आणि तिथं मुलांचे विविध प्रयोग घेतले जातात.
माझ्याकडे सुसंस्कार आणि साऊंड सिस्टम आहे. मुलांना सवय चांगली लावणे हे माझं काम आहे.
या माध्यमातून टीम म्हणून काम करायचं. टीम जेवढं पॉवरफुल तेवढं काम पॉवरफुल असतं. आपल्याला मॅच जिंकायची असेल तर सगळ्यांनी टीम म्हणून आपली जबाबदारी पार पाडली पाहिजे. धन्यवाद.
माझ्याकडे ऑलिम्पियाड विभाग आहे आणि त्यामध्ये CBSEवरती शिकवलं जातं.